माझं नाव हमीद शेख आहे आणि आम्ही पनवेलमधले जुनी लोकं राहणारी आहात. आणि महाराष्ट्राची परिस्थिती बघताना मराठा समाजाला ज्या आरक्षणाची आवश्यकता आहे त्याच्यासाठी manoj jarange सर निघालेले आहेत. त्यांच्या पाठीशी बल देण्यासाठी पनवेलचा मुस्लिम समाज इथं रस्त्यावर उतरलेला आहे आणि येणारे मोर्चामधले जे लोक आहेत त्यांची सेवेसाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि आमचं असं म्हणणं आहे की या समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे आणि कृपया करून या सरकारनी त्याच्यावर लक्ष देऊन हा आरक्षण दिला पाहिजे, अशी आमची मुस्लिम समाजाची पण मागणी आहे. कृपया करून याच्यावर लक्ष द्या आणि ह्या मराठा समाजाची मागणीला पूर्णपणे पाठिंबा प्रत्येक समाजाने दिला पाहिजे अशी विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो.
अ, तुम्ही समर्थनात काय काय गोष्टी केलेल्या आहे?
आम्ही आमच्या या महाराष्ट्र मराठा बांधवांसाठी आता ही ॲम्ब्युलन्स उभी आहे. बरेच ठिकाणी आम्ही पाण्याचे स्टॉल लावलेले आहेत, जेवणाचे स्टॉल लावलेले आहेत आणि पनवेलच्या मुस्लिम बांधवांनी आणि इतर समाज पण असतील करणारे त्यांच्या समजांचं अभिवादन करतो आणि आमच्यानी रात्रभर जितकी सेवा होणार तितकी आम्ही करत राहू. आता इथं लाईटीची व्यवस्था करायचा प्रयत्न चालू आहे आणि ते पण करू आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, अ, नगर शहरामध्ये तुम्ही बघितलंच असेल, मनोज जरांगे पाटलांचा मुक्काम हा एका मदरशामध्ये झालेला आहे, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
manoj jarange patil जेव्हा आंदोलनाला सुरुवात केली तेव्हापासून मुस्लिम समाज जरांगे पाटलांबरोबर आहे. शिवाजी महाराजांची शिकवण जसे जे मा ते मावळे होते, आज मराठा समाजाबरोबर आम्ही आहेत. पनवेलचे मुस्लिम बंधू अनेक वर्षापासून मराठा समाजाबरोबर राहणार आहेत. जेवढी आमचे आमची सेवा होणार आम्ही करू आणि करत राहणार.
एक जातीयतेचा रंग देण्यात यायला आला होता अगोदर मराठा आरक्षणाला, मनोज जरांगे पाटलांबद्दल अ, जातीयतेचा रंग दिला होता, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? मनोज जरांगे पाटलांवर आरोप झाले होते की ते जातीवाद करताय, असं करताय.
आम्हाला नाही वाटत तो साधारण व्यक्ती, एक शेतकऱ्याचा मुलगा आणि खालच्या पातळीवर जमिनीवर काम करणारा व्यक्ती जातीवाद करू शकतो असं वाटत नाही, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि या आंदोलनाला या सरकारने थांबवण्यासाठी ज्या पनवेलमध्ये प्रयास केले, काय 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 आतमध्ये चालू आहे, तुम्ही बाहेरून हायवेवरनं चालले तुम्हाला माहिती नसून मी तुम्हाला माहिती देतो की या तीन दिवसामध्ये पनवेल शहरामध्ये वातावरण बिघडायचा भरपूर प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातनं अर्थ असा होता का पनवेलमध्येच जरांगे पाटलाला थांबून लॉक करायचा प्रयत्न होता. परमेश्वराची मेहरबानी, अल्लाची कृपा आहे का हा आंदोलन कुठं थांबला नाही आणि मुंबईशिवाय झाला थांबणार पण नाही.
म्हणजे कशा प्रकारे प्रयत्न झाला होता तो?
भरपूर जय. भरपूर जाती जाती धर्म याच्यामध्ये तणाव निर्माण पडवायचा. दोन दिवस आम्ही शांतता कमिटी बसून त्या दंगलींना कसा तरी थांबवत गेलो आणि ती परमेश्वराची कृपाने दंगली थांबले. आणि त्या दंगलीमध्ये कुठला हिंदू मुस्लिमचा वाद नव्हता, फक्त जरांगे पाटील साहेबांना थांबवायचा कायद्याप्रमाणे एक प्रवास होता, ते परमेश्वराने ठाम त्याचा प्लॅन फेल केला आणि हा मोर्चा तातडीने चालत आहे.
मुंबईत यशस्वी झाला आणि जाणार.
आणि जर समजा न घडो अशा गोष्टी, पण जर घडल्या असत्या तर यामागे कोणाचा हात असला असता?
आता काय
जे जे षडयंत्र रचतात जरांगे पाटील साहेब मुंबईपर्यंत नाही पोहोचू, ते लोक षडयंत्र रचत होते. इकडे काय मुंबईला काय अनेक ठिकाणी जातीवादीचे दंगल घडण्यात आल्या. कुठे कुठे C R P C one forty four लावण्यात आली. पनवेलमध्ये सुद्धा असं झाला की इकडेच जरांगे पाटलांना थांबवायचं, मुंबईपर्यंत येऊ देऊ नका. अनेक इकडे आमच्या आजूबाजूचे लोक प्रयत्न करत होते, काहीतरी समाजामध्ये जे तेज निर्माण होण्यासाठी जे लोक करत होते, पण त्या सक्सेस झाले नाही.
तेढ निर्माण व्हायला.
त्यांच्या त्यांची कुवत कमी पडली, आपली कुवत जास्त पडली, आपली कुवत जास्त, ताकद जास्त पडली आणि आपण जरांगे पाटील साहेबांना चापतच आहेत, ते मुंबईपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबरच जाणार आहेत.
शांतताची.
मुस्लिम समाजातील एक तरुण म्हणून manoj jarange पाटलांकडे, म्हणजे महाराष्ट्रात आतापर्यंत खूप नेते झाले, परंतु manoj jarange पाटलांकडे एक मुस्लिम युवक म्हणून तुम्ही कसं बघता?
जरांगे पाटील साहेब एकदम खालची पातळीवरून वरून आलेले आहेत. साहेबांना एकदा एक आरक्षण भेटला तर आम्हाला पण काहीतरी आधार होईल. साहेबांनी सांगितलेलं आहे की एकदा आमच्या मराठा आरक्षण झाला त्याच्यानंतर मी मुसलमानाला पण पाठीमागे सोडणार नाही, त्यांना सुद्धा आरक्षण देण्यासाठी मी प्रयत्न करेन और आम्ही त्यांच्यासोबतच आहोत.
manoj jarange patil आप आगे बढ़ो, manoj jarange patil आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
ज्या मुस्लिम बांधवांनी इथं सहकार्य केलेलं आहे ते कशा प्रकारे होतं?
नक्कीच आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की शिवश्री manoj jarange patil आज आमच्या पनवेलमध्ये येत आहेत. मी महाराष्ट्र मराठा समन्वयक म्हणून दोन हजार आठ सालापासून काम करतोय. हे काम करत असताना आज मनोज जरांगेंसारखी व्यक्ती आज आमच्या पनवेलला त्यांचे पाय लागणार आहेत, आमच्या भूमीला त्यांचे पाय लागणार आहेत. आम्ही सगळेजण पनवेल वा नगरीतील सगळेच मराठा बांधव, नुसते नुसते मराठा बांधव नाही तर मुस्लिम बांधव, शीख बांधव हे देखील धन्य झालेलो आहोत. आणि याच्यामध्ये मरा मुस्लिम समाजाच्या वतीने मेडिकल कॅम्प, मेडिकलच्या वेगवेगळ्या लागणाऱ्या सेवा, त्याच्यानंतर पाण्याचं वाटप, काही ठिकाणी जेवणाचे स्टॉल हे देखील आपल्या मराठा बांधवांसाठी लावलेले आहेत. म्हणजे ज्या दिमाखाने, ज्या हिमतीने आपल्या मराठा समाजाच्या बांधवांनी मराठा समाजाच्या बांधवांना देण्यासाठी जशा प्रकारे मेहनत घेऊन सेवा केलेली आहे, अगदी त्याच धर्तीवर या माझ्या मुस्लिम बांधवांनी, शीख बांधवांनी देखील तशाच प्रकारची सेवा या इथे मराठा बांधवांना आपल्या या आंदोलनासाठी केली.
जरांगे पाटलांचा नगरमध्ये एका मदरशामध्ये मुक्काम होता.
आमचा प्रयत्न होता की जग जरांगे पाटील साहेब आमच्या पनवेलच्या ना- मद्रसामध्ये पण यावं, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत होते.
नक्कीच
पण दोन दिवसापूर्वी जे घडलं त्यासुद्धा म्हणून आम्हाला जरांगे पाटील साहेबांना ओल्ड पनवेलला घेता जाता येत नाही आहे. त्यांना बायपास केला पनवेलवरून, तरीसुद्धा आम्ही इकडे चार किलोमीटर पुढे येऊन साहेबांचे स्वागत करतो और त्यांच्या बरोबर आहात. आमचा प्रयत्न होता की साहेब आमच्या पनवेलला यावं, पनवेल नगरीमध्ये यावं, आमच्या घरी यावं और आमच्या घरी मुक्काम करावं. पण असं झाला की काहीतरी घरी दोन दिवसापूर्वी जी घटना घडली म्हणून त्याच्यात असा प्रयत्न केला की तिकडे पनवेलमध्ये कर्फ्यू लावण्याचा प्रयत्न चालू होता आणि तिकडे अशांतता भंग केली म्हणून आता आम्हाला असं झालं की साहेबांना काहीतरी त्रास होऊ नये म्हणून आम्ही इकडे आलो, पण साहेबांना आतमध्ये घेऊन जात नाही. पण आरक्षण भेटल्यानंतर खरोखर आम्ही साहेबांना आमच्या पनवेलच्या मद्रसामध्ये सुद्धा घेऊन जाणार आहे, तिकडे त्यांच्या अभिनंदन करणार आहेत.
आतापर्यंत महाराष्ट्रात खूप काही नेते झाले, परंतु manoj jarange पाटलांमध्ये काय विशेष आहे?
नक्कीच आज आपण पाहिलं की याआधी ज्यावेळी मुघलांचं राज्य होतं आणि त्या मुघलांच्या राज्यातून आपल्या सगळ्याची सुटका करण्याचं काम कोणी केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी अठरा पगड जाती धर्माला घेऊन हे स्वराज्य स्थापन केलं आणि पुढे गेले, अगदी त्याच धर्तीवर manoj jarange patil साहेब देखील मुस्लिम समाज असू दे, आत्ताच माझ्या मुस्लिम समाजाच्या बांधवांनी सांगितलं की त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ज्यावेळी मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटेल त्याच्यानंतर पुढचं काम नक्कीच मुसलमानांच्या आरक्षणासाठी देखील मी तितकाच प्रयत्न करेल. म्हणजे अशा प्रकारचा नेता होणं नाही, एक शेतकऱ्याचा साधा मुलगा आज एवढ्या लेवलला जाऊन एक मराठा समाज जो सगळीकडे विखरला होता, जो कोणाचाही नेतृत्व स्वीकारायला तयार नव्हता, अशा अवस्थेत manoj jarange patil साहेबांसारखं नेतृत्व आज संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाने नव्हे नव्हे तर अगदी तुम्ही साता समुद्रापलीकडील जे मराठे आहेत ते मराठे देखील मनोज जरांगेंनाच आपला मराठ्यांचा नेता म्हणून मानतात. सगळ्यांची आशा ही फक्त आणि फक्त मनोज जरांगे साहेबांकडनंच आहे, कारण त्यांना सगळ्यांना आता आस लागून राहिले की एकमेव निष्ठावान प्रामाणिक व्यक्ती म्हणजे manoj jarange patil, आणि मनोज जरांगे पाटीलच फक्त आणि फक्त मराठ्यांना आरक्षण मिळून मराठ्यांचा जो वनवास आहे तो संपवू शकतात. त्यामुळे आपण आता जर राम जन्मभूमीचा बघितलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारीला जयंती आहे, ही भूमी जी आहे ती रायगड भूमी आहे, छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. एक छोटासा अनुभव सांगतो, ज्या दिवशी manoj jarange patil साहेब रायगडावर होते त्यावेळी मी असेल रात्री दीड दोन वाजता जाऊन स्वतः आम्ही मनोज जरांगे पाटलांना विनंती केली की साहेब आपण रोपवेनी वरती जावं, रायगड चढाईला खूप जड आहे, तुमची तब्येत ठीक नाही आहे. त्यांच्यासोबत असलेल्या डॉक्टरनी देखील त्यांना सुचवलं की आपल्याला चालणं शक्य नाही, परंतु सकाळी उठल्यावर manoj jarange patil साहेब नऊ वाजता गडावर चढायला सुरुवात केलं, पायात आपली पादत्राणं काढली, त्या गडाला पहिल्या पायरीला नतमस्तक झाले, गड चालायला सुरुवात केली. अठ्ठ्याहत्तराव्या मिनिटात तो गड किल्ला सर केला आणि तो सर करत असताना कुठेही न थांबता, पाण्याचा एकही लवलेश न घेता जरांगे पाटील साहेब आमच्या समवेत नॉनस्टॉप वरती चढले. कुठेतरी दैवी शक्ती जशी म्हणतो, ज्या माणसाला चार पायऱ्या वरती चढता येत नव्हता तो माणूस मात्र पूर्ण गड कुठेही न थांबता चालत गेला. खरंच कुठेतरी त्यांच्यावर शिवाचा अंश आहे, अशाच प्रकारची भावना माझ्यासारख्या सामान्य मराठा या समाज बांधवाला वाटते. त्यामुळे माझा आम्हाला ठाम विश्वास आहे की मनोज जरांगे पाटीलांना आपली आई जगदंबा दीर्घायुष्य देईल आणि त्या दीर्घायुष्यामध्येच manoj jarange patil साहेब आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देतील, हा ठाम विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.